मित्रांनो, नेमकं अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या बाबतीत असं का घडतं मला कळत नाही. अण्णासाहेब पाटील महामंडळाला जाहिरात करून सांगावी लागते की आमचा कुठलाही एजंट नाही, तुम्ही ऑनलाईन कुठूनही अर्ज करू शकता आणि LOI घेऊ शकता आणि तो LOI घेऊन बँकेकडे जाऊ शकता आणि बँकेने लोन मंजूर केल्यानंतर पुढची व्याज परतावाची स्कीम चालू होती. पण गंमत बघा की नेमकं अण्णासाहेब पाटील महामंडळामध्येच मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज करून देतो, तुम्हाला म्हणजे मला एवढे पैसे द्या, मी तुम्हाला अर्ज करून देतो, अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये एक कॅम्पेनिंग चालतं. याचं मूळ कारण जे आहे ते म्हणजे अज्ञान. एक तर अण्णासाहेब पाटील महामंडळ कुणबी मराठा समाजासाठी काम करतं आणि हे काम करत असताना यात अर्ज करणारी जी लोकं आहेत ते त्यांना यातलं जास्त माहिती नसेल असं वाटतं, शक्यता ती आहे आणि त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेतला जातो. मित्रांनो, मी हे सगळे व्हिडिओ ऑलरेडी केलेले आहेत. वरच्या I बटनला क्लिक केलं तर तुम्हाला ते व्हिडिओसुद्धा मिळतील. सावध राहा. पाटील महामंडळ सांगतं अण्णासाहेब पाटील महामंडळ, तसंच सावध राहा.